शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत. शेतकरी मित्रांनो, काल मानवत येथे जास्तीत जास्त कापूस भाव होता 7455 रुपये. कमीत कमी कापूस भाव होता 7150 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, सरासरी कापूस भाव होता 7240 रुपये. पुढची बाजार समिती आहे अकोट, जिल्हा अकोला. शेतकरी मित्रांनो, काल अकोट येथे कमीत कमी कापूस भाव होता 7185 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, जास्तीत जास्त कापूस भाव होता 7600 रुपये. पुढची बाजार समिती आहे सिंधी सेलू. आवक आहे 900 क्विंटल. जास्तीत जास्त कापूस भाव आहे 7595 रुपये. कमीत कमी कापूस भाव आहे 7400 रुपये. सरासरी कापूस भाव आहे 7550 रुपये. पुढची बाजार समिती आहे हिंगणघाट. जास्तीत जास्त कापूस भाव आहे 7685 रुपये. कमीत कमी कापूस भाव आहे 7000 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, सरासरी कापूस भाव आहे 7250 रुपये. पुढची बाजार समिती आहे पुलगाव. आवक आहे 730 क्विंटल. जास्तीत जास्त कापूस भाव आहे 7645 रुपये. कमीत कमी कापूस भाव आहे 7000 रुपये. तर सरासरी कापूस भाव आहे 7350 रुपये. पुढच्या बाजार समिती आहे उमरेड. आवक आहे 515 क्विंटल. जास्तीत जास्त कापूस भाव आहे 7380 रुपये. कमीत कमी कापूस भाव आहे 7000 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, सरासरी कापूस भाव आहे 7200 रुपये. शेतकरी मित्रांनो, येत्या काही दिवसामध्ये कापूस भाव 8000 रुपये जवळपास होण्याचा एक अंदाज आहे मार्केटमध्ये. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.